हा कबाब तंग तंगडीवाला तू बोललास तो.
हे संगीता तंगडीवाला कबाब मागूया.
तंगडीवाला कसला असतो?
चिकन तंगडी कबाब.
चिकन तंगडी कबाब फुल.
माझीच घ्या आता तंगडी, तेवढीच राहिली.
हे सागरा चिकन तंगडी कबाब काय असतो ना? तंगडी आपली
हा आपली तंगडी.
एकच फक्त मांडी मांडी.
हम्म. हम जिये हजारे साल.
साल का एक दिन. Happy birthday to you, happy birthday to you, to you to you.
काय पण साल के दिन हो.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ. सो आजचा आमचा प्लॅन आहे, ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला होता की राजाचा बड्डे होता आमच्या आणि राजाचा बड्डे आम्हाला सेलिब्रेट करायला भेटला नव्हता. सो राजा गेला होता मुंबईला. सो राजा आत्ता आला आहे. सो राजाचा बड्डे सेलिब्रेट करायचा आणि आमच्या पोरांना सगळ्या गँगला आमची सेलिब्रे ॲनिव्हर्सरी पण सेलिब्रेशन करायची होती. बट आम्ही त्या दिवशी अवेलेबल नव्हतो, आम्ही गेलो होतो बाहेर. सो त्याच्यामुळे मग म्हटलं आता दोन्ही पण सेलिब्रेशन एकसाथ करू आणि कुठेतरी डिनरला जाऊया. सो आता आम्ही सगळे चाललो आहे डिनरला. गँग सगळी गेले खाली, ऑलरेडी पार्किंगमध्ये गेले. मी थोडंसं मागे राहिलो होतो. म्हटलं आता व्लॉग चालू करूया आणि मग आपण पण जाऊया. सो स्टे ट्यून. चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. सो चलो लेट्स. अरे चला ना, तुम्ही का असे बसले?
आम्ही वाट बघतोय.
अरे Raj bro, happy birthday bro.
Happy, thank you.
Thank you. नाही, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे काय?
नाही नाही, त्यांना बोलत होतं हॅपी अॅनिव्हर्सरी.
बघ आलाय का
Happy, किती
मला हॅपी
विचार.
हॅपी अॅनिव्हर्सरी
अॅनिव्हर्सरी म्हणायची
हा कॉल चालू आहे महत्वाचा.
बाबू. किती पाठवू?
हा बाबू, कोण बाबू आहे? बघू दे कुठले बाबू आहे.
ऋते आहे, ऋते आहे.
ऋती आहे. मला वाटलं तुझा बाबू कोण आहे.
हॅलो, किती पाठवू?
हा किती पाठवू? मला पण पाठव.
हा
नाही, तो ट्रिपला गेलाय ना.
तीनशे रुपये पाठव.
तीनशे, मला हजार.
पाचशे रुपये पाठवले मग सागरदा. व्हेजला जायचं आहे?
हा हा
व्हेज काय येडा झालायस?
मग काय खायचे तुला?
आज व्हेज नको रे, आज रविवार आहे.
हा मग संडे असला म्हणून काय झाला?
श्रावण, श्रावण संपलाय.
अनलॉक कर, अनलॉक कर.
हो या घ्या ना, आम्हाला मला थंडी लागते.
श्रावण आहे की श्रावण आहे की मार्गशीर्ष होता?
लागू दे थंडी जरा.
मार्गशीर्ष
आता आता सध्या श्रावण चालू आहे.
अरे
नाही, मार्गशीर्ष.
मग मग मार्गशी चालू आहे, मग नाही खायची मच्छी.
संपला मार्गशीर्ष संपला.
मग ते आज मटण मटण
हा मटन नाही बाबा, मटन बिटन नाही, बोकडं सध्या संपावर आहेत.
मटण.
माझ्या बर्थडेला खाल्ली पार्टी, तेव्हा नाही म्हणलं.
हा ना.
हे बाळा, तुझ्या बड्डेचीच चालली, त्याच्यासाठीच चाललोय आपण, नाही तर कशाला चाललोय?
दिले दीड हजार आता कॅन्सल करीन दीड हजार रुपये पहिला
अरे या ना, आम्हाला थंडी लागते.
कोणाला दीड हजार रुपये the less?
याला.
कधी दिले?
कधी? दीदी कुठं आली? फोन केला हो?
हो, बसले
कुठं आली?
मग दीदी कशी ह्याच्यात बसल येताना?
आता रिक्षात.
दीदी तिकडे ते करू आपण ऍडजस्ट.
येताना येताना ऍडजस्ट होईल ती.
येताना तू चालत ये.
हॅपी अॅनिव्हर्सरी ॲडव्हान्स.
नर्सरी.
या मे महिना येतोय, एप्रिल या.
एप्रिल का मी? एप्रिल.
एप्रिल.
आपण आंब्याच्या बनात जाऊया, कोकणात मुंगळावया.
चला पाच जानेवारी पण येतोय
ए कोण रे?
अरे लय गर्दी आहे रे, आपल्याला जागा भेटेल का बाबा?
ए नाही रे यार संकेत, मस्त आहे जागा आहे.
व्हेजला जाऊया, चला व्हेज खाऊ, लय गर्दी आहे.
ए गप, व्हेज बीज काय नको. हे इथं लाव संकेत, आहे बघ पार्किंग आहे. हा बघ आपला हे आहे ना.
नाही म्हणताय नको, जा आम्ही परत घरात. ते सांगा फक्त.
अरे केक राहिला.
दीदीला आणायला जायचंच आहे. सो गाईज फायनली आम्ही आता आलो आहे न्यू द्वारका हॉटेलला, जे की इथे चरलीमध्ये आहे, पेट्रोल पंपाच्या बाजूला. गर्दी इथे फुल असते म्हणून म्हटलं आज टेस्ट करायला इथेच जाऊया आज. सो आज इकडे आलो आहे. काय खूप विचित्र दिसतंय सिरियसली.
असं दिसतंय हँडसम आहे.
अरे केक कुठे आहे पण आमच्या ॲनिव्हर्सरीचा?
माझ्या बड्डेचा पण मी कसा आणणार, हे आणणार.
टेस्ट असेल काय राजा चांगली?
स्विमिंग पूल आहे काय रे?
हां गर्दी आहे भरपूर.
स्विमिंग पूल आहे.
ए आपण व्हेजला जाऊ, लय गर्दी आहे, टेबल एक पण नाही खाली राजा. हो चला व्हेजला. हो
ए पण इकडे व्हेज वाले आहेत की इकडे नॉन व्हेज वाले राहतात ते बघा ना.
सगळीकडे फॉडच आहे, तू चल.
मग इकडे पण आहे ना होली.
त्यांना विचार मेनू कार्ड देत आहेत का नाही,
आला ना भाई मेन्यू कार्ड.
का म्हणा आम्ही जाऊ उठून इथनं. अरे नॉनव्हेज संपला म्हणतायत, फक्त व्हेजच आहे शिल्लक. हा
आहेस का?
म्हणून तुला काय पाहिजे?
Non veg
non veg. भांडी घासून जायला लागतील इथनं.
कशाला वहिनी आहेत ना.
आहेस ना?
हा कबाब तंग तंगडीवाला तू बोललास तो
हे संगीता तंगडीवाला कबाब मागे,
तंगडीवाला कसला असतो?
चिकन तंगडी कबाब.
चिकन तंगडी कबाब फुल.
माझीच घ्या आता तंगडी, तेवढीच राहिली.
हे सागरा चिकन तंगडी कबाब काय असतो ना? तंगडी
आपली
हा आपली तंगडी
एकच फक्त. मांडी मांडी
पीस असते तो त्याला विचार. अरे पीस असतात कबाब मध्ये, पीस असतात. कॉस्ट किती? Five forty nine five forty nine
पाचशे एकोणपन्नास.
नको, कॅन्सल कर,
जास्त येईल, जास्त येईल.
किती आहे मग याल ना पुरण ना सगळं ना.
नाही पुरणार.
पीस करून दे.
तसलं एक मागव.
आणि लसूण नको.
दीदी किती लांब आहे अजून?
चिकन अंगारा कबाब
शी अंगारा खाल्लाय त्या दिवशी.
खाल्लायस? मग पहाडी पण झालाय, सीख कबाब पण झालाय
काय आहे?
चिकन क्रिस्पी
हां
आणि चिकन सिक्स्टी फाय
आणि सिक्स्टी फाय.
क्रिस्पीची स्पेलिंग सांग मला आधी.
C R I
C R I S P Y crispy.
हां बघून नको सांगू.
नाही येते आम्ही. ए जरा सांग, दीदी येते ना पण.
अरे त्यात दहाच पीस येतात, ते लिहिलंय मग दहा पीस. कुठं दहा पीस लिहिलंय?
कुठं आहे?
श्रुती, तू सांग, तुझ्या चॉईसचं खायचंय आम्हाला सगळ्यांना.
हा
तुम्ही कानात सांगू नका.
नाही नाही, मी वाचतोय, मी वाचतोय.
हे तात्पुरता एक मसाला वापर.
हे गप, तिने बघितला ना, दिदीने येऊन बघितला ना ताट
तात्पुरता तात्पुरता नाही मिळत.
नाही रे,
रिकामा.
सांग रे मला असं नाही, मी सकाळपासून काय खाल्लं नाही.
त्याला चक्कर येते.
मग काय पाहिजे तुला तात्पुरता?
मी मगाशी बीट खाल्ला, तो पण अर्धा
मग बिचारा अर्जंट
ते
तास जेवलो.
टाकलं.
रक्त वाढलं पण तुमचं बीट खाल्लं तर.
तुला बोलावं.
बोल बोल, त्याला सांग दोन मसाला पापड दे मग.
हे मग मी तिला आणायला जाईल नाही तेव्हा तो आणल. नाही, आता लगेच आला. तो आला.
हा काय
चला, काय ठरवलं? काय घ्यायचंय? आवाज नाही येत.
चिकन मोगलाई.
चिकन मोगलाई एकच आणि
नाही, तिने तिला सांगितलं आहे.
हे बघ, हे बघ, दादा
काय चिकन मग आम्हाला सांग.
चिकन मोगलाई हवे
पुरेल काय
पूर्ण.
त्यांना विचार.
तुम्ही आता मागवलो आहे खरा. दिदी जर का आली आणि दिदीन प्लेटा बघितला ना की तुम्ही खपले हो सगळे.
घे ना संगीता.
दीदी यायच्या राजा प्लेट प्लेट बीट घासून या.
दिदी यायची अजून.
दीदी ब्लॉग बघणार आहे पण दीदी ब्लॉग बघेल मग.
दिदी यायच्या आधी प्लेट घास.
हे यांची घाई बघा किती चालली हा.
मग चक्कर येते.
मला दे ना थोडा. या प्लेटा पहिले धुवून टाक.
त्या मला दिदी येते, घेऊन जा.
A few moments later.
Sangeeta, paneer जंगल.
ए एवढं कांदा बिंदा
सो काहीच दिदी गेली होती आमची ट्रेकिंगला आणि आत्ताच आले ट्रेक करून.
दिदी
हो, सरप्राईज केक आला राज कदम आपल्यासाठी खास.
खोटा ऑर्डर
एकच.
एक अरे आमच्या अॅनिव्हर्सरीचा नाही. बर, हे घ्या आपला कापून टाका.
हे संगीता, पनीर जंगल.
नको परी जंगल जंगल बिंगल काही नको आता. प्लस हो ए आमची पण अॅनिव्हर्सरी आहे आमची.
आमचे दैवत छत्रपती.
आम्ही दोघांनी आपण आपण दोघांनी कट करायचं. चल हे की हे सुरी काढ. हम्म. हम जिये हजारे साल.
साल का एक दिन.
काय साल के दिन हो जा.
Happy birthday to you, happy birthday to you, to you to you.
Happy birthday
अरे थांब थांब, एक मिनिट एक मिनिट
Happy birthday,
happy birthday
एक मिनिट एक minute.
दोघंच म्हणतात.
happy
Happy birthday
happy anniversary म्हण.
happy happy anniversary
Happy birthday.
To you.
to you.
To both of you.
Girish का सुने का गाना.
दिल दे दिया.
तो बिचारा गेला परत काय.
एवढूच मला
हम्म अगं
हे चांगलं आहे घे. गिरीश का सुने का गाना.
मला मसाला पापड हवाय.
मी विसरो.
तुमच्यासाठी स्टार्टर येतोय.
हा काय?
तुमच्यासाठी स्टार्टर येतोय.
अरे थांब नाही, मी पकडतो ना.
मला जेवायचं.
हो घ्या लाजू नका.
याचा याचा
तर इथे काय करतोय?
मिशीला लावलायस का असा?
हन लावला.
क्रिश का सुने का खाना.
चालू आहे.
आता हे जेवल्यावर स्वीट खाऊया आपण.
चांगला आहे केक.
मला स्वीट वेगळं पाहिजे.
काय
तुम्ही म्हणाल जेवल्यावर हे स्वीट.
माझा बर्थडे आहे, मला जास्त द्या.
काय तुझा उपवास आहे?
ह्याचा उपवास आहे, याला थोडासाच दे.
नंतर मेन कोर्स जोर आहे आपला.
हा
मेन कोर्स पण आला.
मेन कोर्स पण आला, बरा झाला. थोडा थोडा दे बघ.
नाही, मला हवे चिकन चिली अजून.
हा
अजून हवे.
हा मग ते संपवा तर आधी.
एवढीशी नाही होत.
हे जाईल घरात सोडून दे.
त्यांना द्या जरा जास्त.
मी पार मी पार्सल घेऊन जाईल.
आपण काय टाकलाय?
हे मस्त बरोबर आहे ना.
हे दोन मागव.
इसको ही दे, इसको ही दे, बस मेरे को नहीं चाहिए.
लागली बोललो मगाशी.
कुठं? इथंच आहे.
नाही खाली ढकलत नाही.
इकडे जाय.
मला पण तशीच बरं एक बाबू.
चिकन मोगलाई सक्त देतो थोडा.
अरे संकेत, मग रोटी गरम हे होईल.
सो गाईज, आज आम्ही ऑर्डर केलं होतं चिकन मोगलाई, थोडीशी वेगळी डिश.
काहीतरी नाही हे सगळं कांदा
कुछ तो नया. बोंबला ते पुरायचं कोणाला आता.
एक कांदा लिंबूची प्लेट.
हा तेवढं लागेल मित्र कांदा लिंबू, कारण की हे म्हणजे यांना कसं ना, लिंबू आमच्या घरी लिंबू
कांदा आणि निंबूची प्लेट घ्या बघ.
कोणी खाल्ला पाहिला चांगला
हे चिकन आपण काय ऑर्डर केलं? चिकन मोगलाई आणि काय होती?
चिकन हैदराबादी.
हैदराबादी.
हैदराबादी. आता हैदराबादी कुठली आणि मोगलाई कुठली सांग.
ही हैदराबादी आहे, ग्रीनवाले हैदराबादी आहे.
सांग लवकर.
खायचं आता, खायचं सगळं कुठलं पण.
मस्त आहे,
स्वतःने विचारायचं नसतं.
भारी आहे टेस्ट, एक number.
हे चांगलं.
So guys, new Dwarka hotel चरोलीमध्ये एक नंबर टेस्ट आहे, सगळ्यांना आवडली आतापर्यंत जिथे आम्ही सगळे ट्राय केली तिथपर्यंत.
A few moments later.
Guys, आता आम्ही ऑर्डर केला बटर चिकन. बाकीच्या दोन डिश सगळ्या संपल्या. आमची दिदी डिनर करून आले, भरीत वांगा आणि विंगा, तरी पण दोन रट्या जबरदस्ती खाते.
डिनर नाही, लंच.
फक्त माझे पैसे घालवायचेत म्हणून खाते.
लंच केलं लंच.
अरे मला गाडी देताना सांगितलं ते मी हे खाल्लंय, मी ते खाल्लंय, मी नव्हतं येणार हॉटेल.
मला आता एवढा
नाही खायला लागेल, एवढं मागवलं कोणाचं नाही.
या मागवलं बस झालं, माझा संपला.
तुझं संपलं कसा? खायला लागेल तुला.
बस बस
बस बस
हे मुन्ना तुला रोटी पाहिजे?
बस थोडा आहे, बस थोडा आला. काय द्या वाईच नाही, खायला लागेल.
पाहिजे दे. बस बस
असं बस बस इकडं टाका. आर्यन का तुम्हाला
वाईट त्याच्यामुळे माग मागवलेला वहिनी, तुम्ही ताटच का ठेवला आहे?
काय सगळं असं खाल्लं का?
मनावर एवढा असा घेतला होता मनावर.
बस बस थोडंसंच द्या तिला आता.
मला काय चावलं मला. बस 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 बस.
तिकडे द्या, ठेवा तिथं, खातील ते कोणाला तरी. राज तूच राहिलास फक्त एकटा, आम्ही सगळे झालो जेवण.
मच्छर येते काय चावतंय.
काय आहे?
मच्छर.
खाऊन टाक पटकन.
डास.
ह्याच्याकडे बघ, हा बघ हा काय करतोय.
बस बस बस. हा लाव.
ह्यान सूप तयार केला.
इथेच राहायचं.
काय वाटून कुठून घेता बाय?
मुन्ना दे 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 टिश्यू पेपर बघू.
सोप जरा.
<laughs> राजा काय झालंय?
जाम झालं.
जाम झालाय.
खायचं का मी मग?
इथेच राईट.
स्प्राईट पी.
पियालो त्याच्यामुळे जाम झालं.
संपवा लवकर संपवा.
इतर पण येतो.
हम्म.
तुझा खाना बरोबर नाही. माझ्या ताटात बघायला, ह्याच्या ताटात बघायला, ह्याच्या ताटात बघायला.
चला चला उठा. अरे हॉटेल बंद करायला घेतलं त्यांनी, चला उठा आता.
वहिनींचाच ताट केला पाहिजे मुन्नाचा.
नाही
हा मुन्ना आणि वहिनी सेमच आहे.
बरं बिल भरा, नाही तर हे सगळे घासायला घ्या भांडी पटापट. राजा
मुन्ना बोल, मुन्ना.
गाईज हॉटेल बंद झालं <laughs> आणि आता आम्ही निघालो. काळोखात तुम्हाला दिसत पण नसेल चेहरे.
तो मुन्ना दिसतोय का बघा.
सो चलो. <laughs> मुन्ना दिसतोय काय बघा. मुन्ना कुठे आहे? मुन्ना मुन्ना इकडे. काळोखात दिसतोयस का तू बाळा? सो गाईज चलो आता भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care, bye.